नमस्कार प्रेक्षकांनो, लग्नाची बेडी मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी आपलं मनापासून स्वागत करतो. त्यामध्ये आता आडगळीच्या खोलीत सिंधूला मधूने बंद करून ठेवलेले असते आणि आता राघवकडून गाजराचा हलवा घेऊन आता मधू ही त्या आडगळीच्या खोलीचा दरवाजा उघडते, तर सिंधू ही शुद्धीवर आलेली असते. सिंधू समोर येत मधू म्हणते की हे घे गाजरचा हलवा, तुझ्या नवऱ्याने माझ्यासाठी स्पेशल बनवलाय, खाऊन तर बघ. तेव्हा आता सिंधू ही मधूकडे बघू लागते, तर मधू म्हणते की अगं त्यानेच मला सांगितलंय आणि त्याने मला काही सरप्राईजसुद्धा अजून द्यायचे कबूल केलंय. हसतच आता मधू सिंधूला म्हणते की सिंधू, तुझा राघव तुला विसरला वाटतं. अगं तू घरात कुठे दिसतही नाही तरीसुद्धा तुझ्या राघवला काहीच काळजी नाही आहे आणि त्याला काही टेन्शनही नाही. मधू म्हणते की असे का बघते तू, खरं बोलते मी, आणि मध्ये मध्ये तो तुझी आठवणसुद्धा काढत असतो बरं का. मधू आता हसू लागते. तो तर तुझी आठवण काढतो, पण त्या आठवणीत तू जो त्याला त्रास दिलाय ना त्याचीच तो आठवण काढतोय. रागाने मधू आता सिंधूकडे बघत म्हणते की खरं सांगू का तुला, त्याच्या मनात फक्त तुझ्याबद्दल राग आहे आणि तो फक्त तुझा तिरस्कार करतो, तिरस्कार, असे आता मधू सिंधूला सांगते. आणि आता मधूचे ते बोलणे ऐकून सिंधू विचार करते की मी घरात नसताना देखील राघव काही काळजीही करत नाही, टेन्शनही घेत नाही, याचा अर्थ आम्ही केलेला प्लान आता पूर्ण फत्ते होतोय. सिंधू विचारात पडलेली बघून इकडे मधू म्हणते की काय झालंय, कसला विचार करतेस? तेव्हा आता हसतच मधू म्हणते की वाईट वाटतंय का तुला, पण हे बघ मला ना जिंकल्यासारखं वाटतंय. मधू तिच्याकडे बोट करत म्हणते की मी जिंकले आणि मी जिंकले म्हटल्यावर सरप्राईज तर होणाच मागताय ना, असे आता मधू सिंधूला सांगते. सिंधू आता फक्त मधूकडे बघतच असते. आणि म्हणूनच मी तुझ्या नवऱ्याने माझ्यासाठी बनवलेला गाजरचा हलवा आणलाय, खा, असे म्हणत त्या गाजरच्या हलव्याचा चमचा आता मधू सिंधूसमोर धरते. तेव्हा आता सिंधू मधूकडून ती गाजरच्या हलव्याची डिश आपल्या हातात घेते आणि मधूकडे बघू लागते. रागाने मधू म्हणते की खा ना, अशी का फक्त बघतच बसली? तेव्हा आता सिंधू ही गाजरचा हलवा खाऊ लागते, तर ते बघून मधू म्हणते की सिंधू, अगं तू किती एफर्ट्स घेतले घरच्यांचं मन जिंकण्यासाठी, राघवचं प्रेम जिंकण्यासाठी तू काय काय नाही केलंस. हसतच मधू म्हणते की पण काय झालं, त्यांनी तुझ्यावर तर विश्वासच ठेवला नाही. मधू म्हणते की कसं ठेवणार तुझ्यावरती विश्वास, शेवटी काय आहे ना त्यांच्यासाठी तू कृष्णाच आहे, कारण तू त्यांच्या लाडक्या सिंधूचा जीव घेतलाय ना. आणि कसं आहे ना, तू घरच्यांवरती जीव ववाळून टाकला तरीसुद्धा त्यांनी तुझ्यासोबत काय केलं, असे आता मधू सिंधूला बोलते. मधू म्हणते की बघ ना अगं तू घरात नाही आहे ना तरीसुद्धा घरच्यांना काहीच फरक पडला नाही. खरंच मी तुला सांगते बरं का, अगदी काहीच फरक नाही, कुणालासुद्धा तुझं काहीच घेणं देणं नाही. त्यानंतर आता राग घेऊन मधू ही सिंधूचे तोंड धरते आणि म्हणते की मी तुला काय सांगितलं होतं माहिती आहे ना, एक ना एक दिवस राघव हा फक्त माझाच असेल आणि तो माझाच आहे आणि एक ना एक दिवस पुन्हा मी त्याला मिळवीन असे तुला सांगितले होते आणि आज मी पुन्हा माझ्या राघवला मिळवले, असे आता मधू सिंधूला सांगते.
तेव्हा आता मधू म्हणते की राघव अगोदरही माझाच होता आणि कायम माझाच राहणार आहे. आणि आता मधू म्हणते की चल खा पटपट, माझ्याकडे एवढा वेळ नाहीये. इकडे आता किचनमध्ये असलेला राघव विचार करतो की ही तिसरी प्लेट मधूने जी नेली ना ती सिंधूसाठीच नेलेली असणार आहे आणि जोपर्यंत मधू तीनही प्लेट आणत नाही ना तोपर्यंत काहीच कळण्यासाठी मार्ग नाहीये. मधू जर परत आली आणि 3 प्लेट घेऊन आली तर सिंधू घरातच आहे किंवा बाहेर तिने तिला कुठेतरी लपवलंय हे आपल्याला नक्की कळेल आणि त्या प्लेटवरून आपल्या लक्षातही येईल. इकडे आता मधू समोर सिंधूने तो गाजरचा हलवा खाल्लेला असतो, पण त्या गाजरच्या हलव्यामधील काजूच्या फोडी तशाच त्या प्लेटमध्ये सिंधूने ठेवलेल्या असतात. त्यानंतर खाली असलेला रुमाल घेत सिंधू ही हात पुसते आणि आता तोच रुमाल त्या काजूच्या प्लेटमध्ये ठेवत ती डिश आता सिंधू ही मधूकडे देते. पटकन आता ती डिश हातात घेत मधू आता हळूच दरवाजाच्या बाहेर येऊन दरवाजा बंद करते आणि इकडे तिकडे बघत आता पुन्हा मधू ही बाहेर निघून जाते. मधूने आता पुन्हा त्या आडगळीच्या सिंधूला किडनॅप केलं, त्या खोलीला कडी लावलेली असते आणि आता कडी घालता मधूने त्यावरती लॉकही केलेलं असतं. आणि आता गुपचूप मधू ही पुन्हा आता ती डिश किचनमध्ये ठेवत तेथून निघून जाते. तर हळूच राघव तिथे येतो आणि त्या डिशमध्ये किती प्लेट आहे हे बघू लागतो. मधूने आता एकावर एक ठेवून तीनही डिश आणलेले असतात. राघव आता त्या ट्रेमधील डिश बाजूला करतो तर रुमाल ठेवलेली आणि काजूच्या फोडी असलेली ती डिश राघव आपल्या हातात घेतो आणि त्या काजूच्या फोडीवरती सिंधूने यस असं लिहिलेलं असतं आणि ते बघताच आता राघवची खात्री होती की सिंधूला मधूने घरातच कुठेतरी किडनॅप करून लपून ठेवले. इकडे राघव विचार करतो की तू हा जो मेसेज पाठवलाय ना त्यावरून मी ज्या इंटेन्शनमध्ये होतो ते आपलं काम फत्ते होऊ राहिलंय असाच याचा अर्थ होत असल्याचे राघवच्या लक्षात येते. तेव्हा आता लगेचच राघव विचार करतो की सिंधू तू काही काळजी करू नकोस, लवकरात लवकर मी तुला शोधून काढेनच. इकडे आता मधू राघवच्या बेडरूममध्ये येते आणि राघवला हाक मारू लागते, पण त्याच वेळेस राघवनी आता सुंदरपैकी बेडरूम सजवलेली असते आणि एक टेबल लावलेला असतो, त्या टेबलवर डिश ठेवलेल्या असतात आणि सगळीकडे गुलाबाच्या पाकळ्या ठेवलेल्या असतात. मधू तो सुंदरतेचा नजारा बघून खूप खुश झालेली असते. त्या टेबलवर राघवने आता मधूच्या आवडीचे सगळे पदार्थ ठेवलेले असतात. मधू त्या पदार्थाकडे आणि त्या गुलाबाच्या पाकळ्याकडे बघत पुढे येते आणि त्याच्याकडे बघत मधू विचार करत म्हणते की I don't believe this, राघवने म्हणजे हे सगळं माझ्यासाठी केलंय, माझ्यासाठी एवढी सुंदर अरेंजमेंट. तेवढ्यातच पाठीमागून दरवाजातून राघव तिथे येतो आणि लगेचच राघव हळूच दरवाजा बंद करत मधूसमोर येतो आणि मधूकडे बघत म्हणतो की I hope Madhu, मला वाटतंय की तुला हे माझं सरप्राईज नक्कीच आवडलं असेल. खुश होत आता मधू ही राघवकडे हसत मान हलवते. तेव्हा आता राघव म्हणतो की मधू, या पुढे आपण एका वेगळ्या मार्गाने एकत्र येण्याचा मार्ग घेतलाय. राघव म्हणतो की पहिली गोष्ट वेगळी होती मधू, पण आता खरंच गोष्ट वेगळी आहे. राघव म्हणतो की म्हणूनच मी खूप माझ्या मनापासून माझ्या स्पेशल व्यक्तीसाठी ही डिनर डेट अरेंज केली. असतच आता मधू राघवचे आभार मानते. तर राघव म्हणतो की thank you बद्दल मी तुला काय बोललो होतो मधू, तू विसरतेस का? आणि लगेचच मधू राघवची माफी मागते. तर आता मधू म्हणतो की जाऊ दे, बाय the way Madhu, हे सगळं डेकोरेशन ना मी माझ्या हाताने केलंय आणि माझ्या स्पेशल व्यक्तीसाठी तुझ्यासाठी केलंय. मधू तर आता आणखीनच खुश झालेली असते. राघव म्हणतो की मला हे डेकोरेशन करताना ना खूप छान वाटत होतो आणि I hope मला सुद्धा वाटतंय की तुला हे सगळं बघून छान वाटलं असेल. मधू आता आणखीनच खुश होते आणि लगेचच हात पुढे करत राघव मधूला म्हणतो की आता आनंदाने मधू तू माझ्यासमोर लंचचा आनंद घे. तर आता लगेचच मधू ही राघवच्या हातात हात देते. You welcome असे म्हणत आता राघव मधूला खुर्चीवर बसण्यासाठी सांगतो आणि आता राघवही खुर्चीवर बसलेला असतो. मधू आणि राघव आता समोर बसलेले असतात. लगेचच राघव हा आता मधूसाठी डिश तयार करतो आणि आता राघवने प्रेमाने दोन्ही डिशमध्ये सूप घेतलेले असते आणि चमच्याने सूप घेत प्रेमाने हा पहिला घास माझ्या स्पेशल व्यक्तीसाठी असे म्हणत राघव आता त्या सुपाचा चमचा आता मधूला प्यायला देतो. प्रेमाने मधू आता ते सुपाची टेस्ट घेते. तेव्हा आता मधूला देखील खूप सरप्रायझिंग आनंद झालेला असतो. त्यानंतर आता राघवने मसाले भात बनवलेला असतो. पटकन तो मसाले भात आता राघव डिशमध्ये घेतो आणि आता मधू राघव सोबत गप्पा मारत राघव सोबत हसत हसत आता जेवण करत असते. आता राघवने केलेली ती अरेंजमेंट आणि राघवचे आपल्यावरचे ते प्रेम बघून मधू राघववरती खूप इम्प्रेस झालेली असते. हसतच प्रेमाने जेवणाचा आस्वाद घेत राघवकडे बघत मधू आता सगळं काही खात असते. इकडे आता राघवकडे बघत मधू विचार करते की इतका वेळ झालाय आम्ही एकमेकांसोबत आहोत, ते एकमेकांसोबत आम्ही गप्पा मारतोय, हसतोय, पण एकदा सुद्धा राघवने कृष्णाची आठवण काढली नाही. राघव आता मधू बरोबर गप्पा मारण्यात दंग असतो. तर आता मधू विचार करते की काल रात्रीपासून सिंधू गायब आहे, पण राघव तिला शोधण्याचा प्रयत्न देखील करत नाही. आणि आता राघवकडे बघत मधू विचार करते की मला खात्री झाली आहे राघव की आता तू बदललाय आणि मला इम्प्रेस आणि खुश करण्यासाठी तू हे सगळं करतोय, पण आता मी तुझी एकदा परीक्षा घेऊनच बघते असा आता मधूने राघवकडे बघत विचार केलेला असतो. पटकन मधू म्हणते की राघव, तर राघव म्हणतो की काय मधू? मधू म्हणते की तुला कृष्णाबद्दल काही कळलं का? अरे ती कालपासून घरातून कुठे गेली काय माहिती नाही, म्हणजे तिचा काही फोन वगैरे तुला आलाय का? राघव म्हणतो की अजिबात नाही, मला तिचा फोनही आला नाही आणि मला काही माहीतही नाही. तेव्हा आता मधू म्हणते की चक्क तुला तिच्याबद्दल काहीच माहिती नाही, तरीसुद्धा तुला तिची आठवणसुद्धा आता येत नाही राघव. राघव आता वेडेवाकडे तोंड करत म्हणते की मधू, का त्या व्यक्तीची तू माझ्यासमोर नाव काढतेस आणि ती लागते तरी कोण माझी?
राघव म्हणतो की तिच्याबद्दल मला एक जरी पुरावा मिळाला ना तरी मी तिला या घरातून बाहेर काढून टाकणार आहे. राघव म्हणतो की उगाच मी ती नसताना तिच्या मागे मागे लागण्यासाठी घरात एनर्जी खर्च करत होतो. ती नसताना आता मला घरामध्ये किती आनंद मिळतोय हे मी अनुभवतोय मधू. राघव म्हणतो की ती नसताना आता मला खूप मोकळं मोकळं आणि free वाटतंय. राघव म्हणतो की मला सांग ना मधू, तू ती जर घरामध्ये असती तर असा एन्जॉयमेंट आणि मोकळा टाईम स्पेंड करता आला असता का आपला? तेव्हा आता राघव म्हणतो की त्या व्यक्तीचं नावही काढू नकोस मधू तू आणि आपल्या जेवणाचा आनंद घे असे म्हणताच आता मधू खूप खुश झालेली असते आणि प्रेमाने आता राघवसोबत आता मधू ही लंच करते. इकडे आता सिंधू ही अडगळीच्या खोलीत विचार करते की मी सुखरूप आहे हे मी राघवला त्या डिशमध्ये यस बनवून काजू पाठवले ते बघून लक्षात येईल ना, असा आता सिंधू विचार करून आता सिंधूला काय करावे आणि काय नाही कळत नसते. सिंधू विचार करते की लवकरात लवकर राघवच्या हे लक्षात यायला हवं, नाही तर उगाच ते प्लॅनिंग होतील. तेव्हा आता लगेचच सिंधू विचार करते की काहीतरी करायला हवं आणि राघवला कळायलाच हवं की मी इथे सुखरूप आहे म्हणून. इकडे आता राघवकडे बघत मधू म्हणते की राघव, अरे तुझ्या हाताला खरंच खूप चव आहे, काय टेस्टी जेवण बनवलंयस तू. तर आता राघव म्हणतो की कॉम्प्लिमेंट केल्याबद्दल thank you Madhu. तेव्हा आता राघव म्हणतो की मधू, तू अजूनही खूप काही खाल्लं नाहीस बरं का. तेव्हा मधू म्हणते की राघव, आता माझ्या पोटात पाणी जायला सुद्धा जागा उरलेली नाहीये बरं का राघव. तर राघव म्हणतो की असं कसं, अजून खूप खाण्याचं बाकी आहे मधू. तेव्हा आता राघव म्हणतो की सगळं जेवण केल्याशिवाय डिनर डेट अशी पूर्ण होत नाही. मधू म्हणते की नाही, मला अजिबात भूक नाही आता राहिली. तेव्हा आता राघव म्हणतो की असं कसं, आणि पुन्हा आता राघव मधूला खायला जेवण वाढतो. मधू म्हणते की राघव, माझ्यासाठी तू इतकी छान डिनर डेट अरेंज केली, माझ्यासाठी तू एवढं काही सरप्रायझिंग बनवलंय, खरंच तुझं खूप thanks. आणि आता लगेचच हसतच राघव म्हणतो की मधू, तू पुन्हा मला thank you म्हणाली आणि याबद्दल आता तुला एक शिक्षा मिळणार आहे आणि त्यासाठी मी आणलेला हा केक तुला खावंच लागणार आहे, स्पेशली तो राघव रत्नपारख्यांनी बनवलेला आहे, असे म्हणत त्या केकची डिश आता राघव मधू समोर धरतो. तेव्हा आता हसतच मधू म्हणते की तू बनवलास का राघव? तर राघव म्हणतो हो. चमचा घेत आता मधू म्हणते की I am very impress आणि लगेचच मधू तो केक खाऊ लागते. आणि आता इकडे मधूकडे बघत राघव विचार करतो की सिंधू, सत्य माहीत नसल्यामुळे आता ही लढाई प्रत्येक वेळेस तू एकटीने लढवलीस, पण आता मला सत्य माहीत झालंय आणि तेव्हा आता मी प्रत्येक क्षणी तुझ्यासोबत आहे, असे आता राघव विचार करतो. राघव विचार करतो की सिंधू, मी आता कायम तुझ्यासोबत आहे कुठल्याही क्षणी आणि तुझ्यासाठी कोणतीही रिस्क घ्यायला मी तयार आहे. आता मधूकडे बघत राघव आता विचार करत असतो. तर मधू म्हणते की खरंच राघव, प्रेस्टी किती सुंदर बनवलीस. तेव्हा आता राघव विचार करतो की या प्रेस्टीमध्ये जे औषध टाकले त्याचा इफेक्ट 6 ते 7 तास कमीत कमी राहणार आहे.
आणि तोपर्यंत सिंधूला मी या घरातून शोधूनच काढील. फक्त मधूने आता सगळं खायला पाहिजे. मधू आता त्या प्रेष्टीकडे बघत असते. इकडे आता मधू आता त्याच्याकडे बघत असताना इकडे आडगळीच्या खोलीत सिंधू विचार करते की आता मी काय करू. सिंधू आता लगेच ताबडतोब उठून दरवाजाजवळ येते आणि दरवाजाला थापा मारू लागते. सिंधू म्हणते की कोणी आहे का, दरवाजा उघडा. आता दरवाजा कोणी उघडण्यास तयार नसतो. तेव्हा आता सिंधू विचार करते की देवा प्लीज मला इथून बाहेर पडण्यासाठी तू काहीतरी मार्ग दाखव. सिंधू म्हणते की लवकरात लवकर मला इथून बाहेर पडायला हवं, नाहीतर उगाचच राघव प्लॅनिंग होतील आणि मला शोधत माझी काळजीही करू लागतील आणि आमचा सगळा प्लान विस्कटेल. तेव्हा आता सिंधू विचार करते की उगाच राघव प्लॅनिंग होईल, काहीतरी चूक करून बसतील आणि इतके दिवस मी केलेली सगळी मेहनत वाया जाईन. मधूचं सत्य बाहेर काढण्यासाठी मी आणि राघव इतक्या दिवसापासून हे जे नाटक करत होतो ते मधूला कळेल आणि मग सगळं काही तसंच राहून जाईल असे आता सिंधूने विचार केलेला असतो. तेव्हा आता सिंधू म्हणते की नाही नाही, असं होता कामा नये आणि सिंधू काहीतरी विचार कर, सिंधू पटकन काहीतरी विचार कर असे आता सिंधू स्वतःशीच पुटपुटू लागते आणि सिंधू आता तिचे डोके धरून विचार करू लागते काय करावं, इथून कसं बाहेर पडावं. आणि आता लगेचच सिंधूला खाली पडलेली पेपरची रद्दी दिसते आणि पेपरची रद्दी दिसता क्षणी ताबडतोब आता सिंधूच्या डोक्यात एक विचार आलेला असतो. प्लान करून आता सगळी रद्दी ती सिंधू एकत्र करते आणि त्या रद्दीला काडी लावून ती रद्दी पेटवते. आणि आता सिंधू काडी लावताच पुन्हा ती काडी विजते. तर आता त्या पेटीमध्ये एकच काडी असते, तेव्हा आता ती रद्दी पुन्हा कशी पेटवायची असे आता सिंधू विचार करते आणि पुन्हा आता काडी बघू लागते. आणि आता काडी ओढत असताना ती काडीची पेटी पुन्हा कपाटाच्या आड बाजूला एका सापटीमध्ये पडलेली असते आणि आता ती काडीची पेटी पुन्हा सिंधू घेऊ लागते, पण सिंधूचा हात त्यापर्यंत काही पोचतच नसतो. सिंधू आता काडी पेटी काढण्यासाठी प्रयत्न करू लागते आणि आता पटकन मोठे प्रयत्न करून प्रयत्नाची शिकस्त करून सिंधूने ती काडीची पेटी काढलेली असते आणि ती काडीची पेटी सिंधू वाजून बघते तर त्यामध्ये काड्या असतात. आणि आता सिंधूने पटकन ती काडी ओढून ती रद्दी पेटवलेली असते आणि ते सगळे पेपर त्या जाळावरती टाकत सिंधूने मोठा जाळ केलेला असतो आणि त्याचा मोठा धूरही झालेला असतो. आणि आता खूप मोठा जाळ होताच सिंधू तिथेच असलेले एक कपडे घेऊन ते कपडे त्या जाळावरती टाकते आणि लगेचच तो जाळ विझून खूप आता धूर झालेला असतो. सगळा धूर आता त्या खोलीमध्ये पसरलेला असतो. आणि आता इकडे राघव मधूकडे बघतो तर मधू विचारात पडलेली बघून राघव म्हणतो की मधू कसला विचार करतेस, तुला ही सगळी प्रेस्टीज खायची असे म्हणत चमच्याने ती प्रेस्टीज घेत आता राघव मधूसमोर धरतो.
तेव्हा आता मधू विचार करते आणि मधूच्या नाकाला आता वास येत असतो. तेव्हा आता मधू राघवला म्हणते की राघव, तुला काही जळल्यासारखा वास येतोय का? इकडे आता सिंधूने तो पेटवलेला जाळ पुन्हा विझवत सगळीकडे धूर केलेला असतो. अख्ख्या रूममध्ये धूर पसरून आता तो धूर बाहेर जात असतो आणि त्याचा वास आता इकडे मधू आणि राघवला सुद्धा येऊ लागलेला असतो. तेव्हा आता राघव विचार करतो की मधूचा हा काही प्लान तर नसेल ना आणि मधू मला घराबाहेर घेऊन तर जात नसेल ना. आणि आता इकडे सिंधूने ते पेपरचे जळालेले सगळे तुकडे आता दरवाजाच्या फटीतून बाहेर आता कपड्याने झटकत बाहेर काढलेले असतात आणि सगळीकडे आता धूर आणि वास पसरलेला असतो. इकडे आता राघव त्याच्या बेडरूममध्ये विचार करतो आणि म्हणतो की मधू, हो जळाल्याचा वास तर येतोच आहे आणि वास तर घरातूनच येतोय असंही मला दिसतंय, असं आता राघव विचार करतो. तर मधू म्हणते की चल राघव आपण बघूयात. तर राघव म्हणतो की चल, असे म्हणत आता दोघेही बाहेर येतात. आणि आता इकडे सिंधूने त्या आडगळीच्या खोलीत सगळीकडे धूर केलेला असतो. त्या खोलीत एवढा धूर झालेला असतो की लगेचच आता सिंधूला खोकला येऊ लागतो. सिंधूच्या नाकातोंडात तो धूर जाऊ लागतो आणि सिंधूला आता खूप त्रास होऊ लागतो. मोठमोठ्याने खोकत आता सिंधूच्या नाकातोंडातून तो धूर आतमध्ये गेलेला असतो आणि त्या क्षणी सिंधूला चक्कर येऊन सिंधू ही खाली कोसळते. आणि आता इकडे राघव आणि मधू ताबडतोब बाहेर येतात. तर आता त्या वासाच्या दिशेने राघव त्या आडगळीच्या खोलीकडे जाऊ लागतो. तेव्हा आता मधू म्हणते की राघव, तिकडे काहीच नाही आहे रे, तिकडे बघू आपण. तर राघव म्हणतो की नाही नाही मधू, वास इकडूनच येतोय. आणि आता लगेचच राघव आणि मधू त्या आडगळीच्या खोलीजवळ येतात. तर आता त्या खोलीच्या दरवाजासमोर जळालेल्या कागदाचे तुकडे आता राघव बघतो आणि लगेचच राघव म्हणतो की हे बघ मधू, वास आणि धूर इथूनच येतोय. आणि लगेचच राघव मधूला म्हणतो की मधू, तू बाजूला हो. आणि असे म्हणत जोराने राघव आता त्या दरवाजाला लात मारतो आणि तो दरवाजा उघडतो. तर आता समोर सिंधू ही बेशुद्ध पडलेली राघवला दिसते. आणि इकडे लगेचच राघवने सिंधूला वाचवलेले असते. राघव हा सिंधूला उचलून तेथून घेऊन येतो आणि बेडरूममध्ये आणतो. तेव्हा आता लगेचच मधूला खूप राग आलेला असतो आणि रागाने मधू ही आता राघवकडे येते आणि म्हणते की राघव, मला एक्सपेक्टेड नव्हतं असंच वागला आहे तू. तर राघव म्हणतो की काय केलंयस मी आणि कसा वागलो मधू मी? तर मधू म्हणते की त्या कृष्णाला ना मीच रूममध्ये लॉक केलं होतं. आणि आता मधूने त्या कृष्णाला मीच रूममध्ये लॉक केल्याचे सांगताच राघवला मोठा धक्का बसून राघव हा मधूकडे बघू लागतो. तर आता मधूने परीक्षा घेण्यासाठी आता सिंधूला रूममध्ये लॉक करून ठेवलं होतं आणि राघवने तिथे येता क्षणी आता सिंधूचा जीव वाचवलेला असतो आणि सिंधूला त्यातून सही सलामत बाहेर काढलेले असते.
तर आता मधूला राघववरती पुन्हा संशय आलेला असतो. तेव्हा आता राघव पुन्हा मधूचा संशय बाजूला करून आता सिंधू आणि राघव त्यांच्या प्लाननी मधूचा खरा चेहरा पुराव्यासकट कसा समोर आणतात आणि मधूच्या एकेकाचा पापाचा हंडा भरून आता राघव मधूला सगळे सत्य बाहेर काढून कोणती शिक्षा करतो हे बघण्यासाठी आणि लग्नाची बेडी मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.